हाय सगळ्यांना मित्रांनो, कशा सगळे मस्त आहे बघा. इकडं आले पाणी. संध्याकाळचे वाजले पाच. किती वाजले भैया? आई चालू इथं काय काय करते आई?
खेकडे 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 काढ.
खेकडे खेकडे. हे बघा खेकडे आणले आज मामानी.
एवढे पक्के कसे काय बाय, कडा कडा मोडीत काढीत होतो आम्ही तर.
आता जमाना बदलला आहे त्याचा.
हो बाई,
मोठा आलाय तो अजून काही थोडा.
मोठा आला.
बाई जरा असं लाईट बी नाही आहे आणि पाणी बी नाही आहे आज. ते खेकडा कसा वळ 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 ये पा, जिवंतच होती वाटते.
वळ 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 करतोय ना.
आईने एका मिनिटात साफ केली अंकल. हा, ती पेटी आईने हातानेच खोलली.
आणि तेव्हा खात होते का तुम्ही लय?
त्याला खेकडे धरीत होते मी. डोळ्यात डोळ्यात घालू हात घालू घालू काढायचं, मिठाचं घालून खायचं.
लाईट नाही आज इथं पाण्याला परेशान चालू आहे पा पाण्याची. बाया कुठं चालला तू?
दीदीला आणायला.
दिदीला आणायला चालला का? पाऊस चालू आहे आणि आम्ही अजून नाही तसे गावालाच आहे. आ मामीला म्हणता त्याच्याकडे पाय ना. या या प- हे एवढे भांडे नाही म्हणा ते घरात स्वयंपाकाला. अगं घाण उडन ना. झाले का?
दोन राहिले.
दोन राहिले का? हे हे घ्यायचं नसतं का?
कोणतं हे काय आला?
हे टोप्या टाप्या ते नाही घेत का? काय माहित बाई, आपण नाही कधी खाल्ले. चांगलं तो लिंबू. काय चालू इधर? ड्रिंक ड्रिंक त्याला गाणे बंद पडे काय? चालूची तयारी इथं मसाला भाजायचं काम चालू आहे बघा आपलं. आण आणि झाडाचं लिंबू पण तोडे भैयानी. आण भैया, आज खाऊया खेकडे. या मित्रांनो तुम्ही पण खेकडे खायला. खेकडे खेकडे खेकडे. आज काय मग मेनो?
खेकडे खेकडे.
खेकडे आज का मेन. इकडं पिऊ दादा आहे, इकडं मामा आहे. हाय, कशी तब्येत पेशंटची?
बरी बरी बरी.
मामा झालाय परेशान. इकडे आपलं पानपुऱ्याचं गठुडं काय म्हणते त्याला? गुपचूप. गुपचूप आहे ते. इकडं खेळतंय पिल्लू. पिल्लू आले रडकुंडी. काय झालं पिल्लू?
चला मग आपण बघू आता. खेकडे तर झाले आपले साफ. या मित्रांनो खेकडे खायला सगळे. केले आई साफ?
साफ केलं ग बाई.
केले का? तुला जमते बाबा?
हम्म. आलेलं लहानपणी खेकडे धरत होते.
तुम्ही खात होते का लय? धरू धरू खात होते का?
हा, खेकडे धरायला जायचे मी.
लाईट गेली आज आपली, लाईट बी नाही, पाणी आलंय.
खेकडे म्हणून सापड्या काढीत होते. पाटाचं पाटाला जायचे.
बाहेर बघा कसं ओललंय.
त्या त्या दुखायचं पाय इकडे घेतो आणि तिकडे निघायचा आला काय आडत बसतो आमच्या भोवती.
लिंबू तोड आहे लिंबूनीचं ताजं ताजं मस्त खायला. बघा बाहेरचं वातावरण कसं झाले मस्त.
काय गरज आहे इकडे घ्यायची?
पाऊस पडत होता, आत्ताच उघड आहे.
राव गेले सगळा होता त्यो. डबा
तो काय तो
तू
आणून दे.
राहिला.
कशाला देते आई डब्बा ग?
अगं तो आडत होता ना, म्हणून म्हणलं नादी लागेल त्याला.
आई सरलेलं त्याला देण करून देते. चला या मग खेकडे खायला सगळे जण.
आडत होता ना.
आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि फॉलो करा, शेअर करा. लवकरच भेटू आपण दुसऱ्या ब्लॉगमध्ये. आणि खेकडे खा खाताना तुम्हाला दाखवू आपण खेकडे कसे बनले तर. हाय मित्रांनो, हे बघा मी खाते खेकडे. दिसले का खेकडे तुम्हाला? नांग्या बाजून पिल्लू मी बसले बाहेर, है ना पिल्लू? हो हो, खेकडा खायचा खेकडा पिल्लू. या मग खेकडे खायला.